हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एक तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल व्हिडिओ आपला आला नाही, सो काही थोडी कारणं होती त्याच्यामुळे आपला व्हिडिओ आलेला नाही आहे. पण आज आपला व्हिडिओ येणार आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की हे काय आहे. सो काहींनी ओळखलंसुद्धा असेल बघितल्या बघितल्या. तर आत्तापर्यंत म्हणजे यंदाचे जी काही कोकमं आपण बनवलेली आहेत ते मी तुम्हाला दाखवलीसुद्धा आहेत किंवा त्याच्यात जे काही अपडेट्स आहेत त्या पण दिलेल्या आहेत. पण ह्यावर्षी कोकणामध्ये पाऊस लवकर असल्याकारणाने तेवढी कोकमं झालेली नाही आहेत. त्याच्यामुळे ह्यावर्षी कोकमं फार कमी आहेत. आणि मी तुम्हाला दाखवलं होतं की एक आगळचा पण व्हिडिओ टाकला होता, तो पण तुम्ही बघितला असाल. त्याच्यानंतर एक नुकतेच पाऊस थांबून दोन तीन दिवस ऊन पडत होतं, तर त्याच्यामध्ये आपण जी काही कोकमं तशीच ठेवलेली झाकून तशीच आपण एक तीन तिसऱ्या फूटमध्ये टाकून डायरेक्ट सुकवलेली होती. तर आता ती जी कोकमं आहेत ती रेडी आहेत, झालेली आहेत आणि यंदाची कोकमं आणि आगळ फायनली रेडी आहेत. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं की किती झालेत, काय झालेत. आज मी तुम्हाला ते दाखवणारसुद्धा आहे. आणि हे बघा, इथे आपला काटासुद्धा आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की किती मेहनत करावी लागते जेव्हा तुम्ही कुठे दोन ते तीन टोपल्या किंवा चार ते पाच गोणी म्हणजे ज्या सिमेंटच्या पिशव्या असतात तेव्हा ज्या त्या भरून जेव्हा कुठे आणाल तेव्हा किती प्रमाणात कोकम बनतात ते तुम्हाला त्याचा अंदाज येईल. तर तुम्ही बघितलं असाल, मी खूप सारे असे शॉर्ट्स वगैरे टाकले होते, त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असाल. ज्या दिवशी आम्ही गेलो होतो आणायला तिथून त्यावेळची जी कोकमं होती ती फार कमी होती, म्हणजे एक अर्धा पिशवी होती. तर अर्धा पिशवीचे किती कोकम झाले ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सो आपल्याकडे काटासुद्धा आहे, सो काटाने तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही एवढीच कोकम झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी म्हटल्याप्रमाणे मस्तपैकी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि बाहेरच ठेवू शकता. जी गेल्या वर्षीची आपली जी कोकमं आहेत त्याच्यातच हे ठेवलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा आहे आगळ. सो आगळचा पण एक व्हिडिओ टाकला होता. सो आगळ किती महत्त्वाचा आहे किंवा कोकणामध्ये कशा पद्धतीने त्याचा वापर केला जातो ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ह्यावेळेस पूर्ण आपल्याला दोन पिशव्या भ म्हणजे दोन बॉटल्स भरून आपल्याला आगळ मिळालेलं आहे आणि असं स्टोअर करून ठेवलं जातं. आणि तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा बाहेर पण ठेवू शकता. आता ह्याचं खराब व्हायचं कारण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते, खराब होत होऊ शकत नाही. त्यामागे कारण काही आहे की ह्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण असल्यामुळे हे अजिबात म्हणजे जरी तुम्ही बाहेर ठेवलं तरी ते खराब होणार नाही, कारण की त्याच्यामध्ये मीठ आहे. सो मीठ असल्याकारणाने कोकमा आणि आगळ छान राहतो. जसं तुम्ही आता तुम्ही माहिती असेल, आमसुळं जरी केलं तरी मीठ लावून ठेवतो किंवा दुसरी गोष्ट म्हणजे कोकमांना पण मीठ लावून ठेवलं जातं. पण आपण कोकमांना मीठ लावलेलं नाही आहे, सो आपण पाटून वगैरे लावून ठेवू, कारण की गेल्या वर्षी जी आपण कोकमं आहेत जी बनवलेली आहे ती अजून आपण वापरतो आहे. ही किवी ही पण आपण वापरायला स्टार्ट करू, पण एवढं लवकर नाही, जोपर्यंत ती संपत नाही तोपर्यंत ही आपण तशीच ठेवणार. तर हे बघू शकता.
एवढी आपल्याला ह्या वर्षीची जी कोकमं आहेत ती झालेली आहेत. म्हटलं चला तुम्हाला दाखवते की किती मेहनत घ्यावी लागते. जेव्हा कुठे तुम्ही कोकमं भरपूर आणाल तेव्हा कुठे ते एवढी किंवा एक किलो वगैरे होतात. तर तुम्हाला मी दाखवते हे किती झाले आहेत ते. सो बघू शकता तुम्ही, एक एक किलोच्या दरम्यान झालेली आहेत. सो एक दीड दीड किलो पण आपण जास्ती म्हणू शकत नाही. सो बघू शकता तुम्ही, जेव्हा कुठे आपण अर्धी पिशवी आणली तेव्हा ही एवढीशी कोकमं निघाली. कारण की तुम्हाला जेव्हा कोकमं ओली असतात तेव्हा खूप सारी वाटतात, पण जेव्हा तिला तुम्ही चांगलं ऊन लावाल त्याच्यानंतर त्यांचं जे वजन असतं किंवा सालींचं वजन ते फार कमी होतं. आणि बघू शकता तुम्ही किती एक दीड किलो झालेला आहे. दीड किलो पण तुम्ही म्हणू नाही शकत, पण ठीक आहे, त्यातल्या त्यात आहेत. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावं की किती मेहनत करावी लागते. तर गेल्या वर्षी आपण बऱ्यापैकी कोकमं तयार केलेली होती. आणि हे बघा मस्त थोडा ह्यांना कलर आलेला नाही आहे, कारण की ह्यांना ऊन वगैरे नीट लागलेलं नाही आहे किंवा ऊन म्हणजे म्हटल्याप्रमाणे आपल्या कोकणामध्ये आता ऊनच पडत नाही आहे, कारण की पाऊस लवकर असल्यामुळे. तर म्हट त्याच्याने आपण तरी पण त्यांना लावलेलं आहे ऊन. सो खराब होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. पण मस्त जसं दिवस जातील तसं तसं ह्यांना कलर चढत जाईल, जसं जुनं जुनं होत जातील जुनी तशी छान तयार होत जातील. तर ही आहेत ह्या वर्षीची मस्तपैकी कोकमं आणि आगळ तयार झालेलं आहे. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. जे काही मी व्हिडिओज टाकते त्याच्यामागे छान व्ह्यूजसुद्धा येतात, तुम्हाला आवडतातसुद्धा. तर नक्की कमेंटसुद्धा करा की कसं काय वगैरे. आणि फायनली यंदाचे जे काही कोकमं लागली त्याची आपली कोकमं रेडी आहेत बनवून आणि इकडे आगळसुद्धा रेडी आहे. सो बघू शकता आगळ ह्यावेळेस छान, म्हणजे जरी कोकमं कमी असली तरी आगळ खूप मिळाला. हा आगळ आपल्याला वर्षभरासाठी पुरेपूर म्हणजे पुरेल एवढा आहे. सो बघू शकता तुम्ही. आणि आपल्याकडे कोकम सरबत असेल किंवा आगळ असेल हे अशा ह्याच्यामध्ये स्टोअर करून आपण ठेवतो बॉटल्समध्ये, जेणेकरून ते छान राहतात. फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. मी मगाशी पण सांगितलं की कोकमं जरी ही कोकमं अस काय गोड कोकम असतील, परत हे आपण जे जेवणामध्ये वापरणारे जे आंबट कोकम वगैरे आहेत ते तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, असं काही नाही. पण जरी तुम्ही बाहेर ठेवलं तरी त्याला काही होणार नाही, बुरशीसुद्धा येणार नाही. पण त्यासाठी तुम्ही त्यांना छान ऊन लावून ठेवायचं, जेणेकरून दोन ते तीन ऊन लागलीच पाहिजेत त्याला, जास्ती लावलात तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मस्तपैकी झालेली आहेत. हे बघा.
सो वास पण खूप छान सुटला आहे. सो म्हटलं चला तुम्हाला डायरेक्ट दाखवते पण आणि किती झाले ते पण तुम्ही बघितलं असाल. सो कुठलेही कुठलेही काम म्हटलं किंवा कुठलीही वस्तू बनवायला म्हटलं की त्याच्यामध्ये खूप सारा टाईम आला किंवा त्याच्यामध्ये मेहनत आली. शेवटी आता तुम्हाला वाटेल की एवढी मेहनत करून हे एवढेच झाले. तर कोकमांचं असंच आहे की जेवढे तुम्ही काढाल त्याच्या एकदम म्हणजे कमी ते होतात. तर तुम्ही जेव्हा टोपल्या भरून किंवा दोन दोन चार चार टोपल्या भरून कोकम म्हणजे काढ काढले जातात कोकम, पण त्याचे जे सुकल्यानंतर त्यांची तुम्ही बघू शकता केवढे झालेत. सो एक किलो तुम्ही धरू शकता, एक किलो मस्तपैकी कोकम झालेले आहेत बघा. आणि इकडे हा आगळ. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि दरवर्षी आपण हे कोकमं वगैरे आगळ बनवतोच, आपण बाहेरून अजिबात आणत नाही. कोकम हा प्रकार आहे म्हणजे आम्ही आपल्याकडे झाडं लावल्यापासून आपण बाहेरून एकदाही कोकम आणलेले नाहीत किंवा आगळ आणलेले नाहीत. कोकम सरबत पण आपण घरच्या घरी तयार करतो. तुम्ही बघितलं असाल ज्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत ते. सो त्याच्यामध्ये पण पद्धती आहे, आपण बिया वगैरे घेत नाही, काही लोकं बियासुद्धा घेतात. त्याच्यानंतर त्या बिया वगैरे चांगल्या पिळून वगैरे घेतात. तर अशा पद्धतीने मस्तपैकी या यंदाची आपली कोकमं झालेली आहेत रेडी, एकदम तयार. आणि वजनसुद्धा केलेलं आहे. तर शेतकऱ्यांचं असंच असतं, जेव्हा कुठे तुम्ही जास्ती कष्ट घ्याल तेव्हा हे असं फळ मिळतं. आणि भले कमी का ना होईना पण करावं तर लागतं. आता हे आपल्याला वर्षभरासाठी कायम पुरतील, कारण की आपण जास्तीत जास्त मच्छीमध्ये वापरतो, नाहीतर आपलं जे पिठलं वगैरे असतं त्याच्यामध्ये वापरतो. एक आंबटपणा, एक असा छान आंबटपणा यावा पदार्थाला, सो त्यासाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. सो आता जाता जाता तुम्हाला सांगते की कोकम जास्तीत जास्त तुम्हाला मी सांगायचं कारण म्हणजे एवढंच आहे, जसं आपण खाण्यात वापरतो त्या पद्धतीने आपल्याला जर कुठला आजार झाला असेल, फॉर एक्झाम्पल पण मी सांगते तुम्हाला, पित्त वगैरे तुम्हाला माहिती असेल, अंगाला खूप अशी खाज येते, मग पित्त काही लोकांना पित्ताचा त्रास असतो. सो त्याच्यावर म्हणजे अंगावरती असे चट्टे चट्टे येतात, तर त्याच्यावरनं तुम्ही आगळसुद्धा लावू शकता किंवा कोकम सरबत असेल तर तुम्ही कोकम सरबतसुद्धा पिऊ म्हणजे पिऊ शकता त्याच्यावरती. थोडक्यात तुम्ही कोकम सेवन केलं तर जो जो त्रास आहे तो तुम्हाला फार कमी होईल. तुम्ही जरी कोकम सरबत करून पिलत किंवा आगळ जरी अंगाला लावलं रस तरी काही हरकत नाही, लगेच त्याच्यावरती फरक पडतो आणि खूप चांगलं आहे. आणि तुम्ही ॲसिडिटी वगैरे झाली असेल किंवा अजून तुम्हाला कसं वेगळं वाटत असेल तर तुम्ही त्याच्यावरती कोकम सरबत पिऊ शकता, चांगलं असतं. कधीही जरी सेवन केलं तरी काही हरकत नाही. तर जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. परत एकदा सांगते जाता जाता, तर आत्ता आपण इथे थांबणार आहोत आणि मस्तपैकी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपण पाण्याचा एक म्हणजे एका एका थेंबाचा पण वापर केला नाही. जो काही रस त्या बियांमधून जो काही असतो त्याचाच आहे. कारण की ह्याच्यात जर पाणी यूज केलं तर ते खराब होणार. हा सगळं आहे ते एकदम ऑर्गॅनिक आहे. आणि तुम्ही कलर बघू शकता, कलर पण एकदम बघू शकता कसं आहे मस्त. आणि जो काही बाजारात मिळतो तो, सो तुम्ही कम्पेअर करून नक्कीच कमेंट करा की कशा पद्धतीने असतो तो. तर चला आता इथे थांबतो आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चला बाय बाय. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.